खर तर भारतीय जनता पक्ष हा एक अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी स्वतः फार जवळून त्यांचे मोठे नेते पार्लमेंटमध्ये संसद भवनमध्ये बसले अतिशय उत्कृष्ट सुसंस्कृत भाषणं ते करायचे मग अटलजी असतील अडवाणीजी असतील हे भारताचे थोर नेते सुषमाजी असतील अरुण जेटली साहेब असतील गडकरी साहेब असतील किती उदाहरणं देऊ मी तुम्हाला मुंडे साहेब असतील प्रमोद महाजन जी असतील किती अजून तुम्हाला नाव सांगू जसवंत जी असतील खूप मोठे नेते भारतीय जनता आमची वैचारिक लढाई जरूर त्याच्याबरोबर होती पण आमची वैयक्तिक लढाई आणि कधीही कोणी खुंची बायको मुलापर्यंत पोचवला आणि सुडाचं राजकारण महाराष्ट्रात कोणीही केलं नाही आता हे नवीन जे सुडाचं राजकारण महाराष्ट्रात चाललंय हे अतिशय दुर्दैवी आहे आणि आम्हाला खरंच वेदना होतात की हे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रामध्ये मा जे सुरू झालेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार ती अदृश्यशक्ती आहे